Raigad Killa. Raigad किल्ला हा महाराष्ट्राच्या इतिहासाचा आणि संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये आणि मराठा साम्राज्याच्या उभारणीत त्याने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. आज रायगड किल्ला आपल्याला एका गौरवशाली इतिहासाची आणि वीर पराक्रमाची आठवण करून देतो. हा जो तुम्ही आता बघत आहात ह्याला मेना दरवाजा असे म्हटले जाते. पालखी दरवाजातून आत प्रवेश केल्यानंतर चढ उतार असलेल्या एका सरळ मार्ग तुम्हाला मेना दरवाजापर्यंत घेऊन जातो. हे जे तुम्ही भव्य प्रवेशद्वार पाहताय तोच नगारखाना होय. हे बालेकिल्ल्याचे प्रमुख प्रवेशद्वार आहे. असे म्हटले जाते की नगारखान्याच्या खाली उभे राहून कितीही हळू आवाजात बोललेले तरी सिंहासनावर बसलेल्या महाराजांना ते सहजपणे ऐकू जात असे. रायगडावरील सर्वात सन्मानाचे स्थान म्हणजे शिवरायांचे सिंहासन होय. स्वर्ग म्हणजे हेच काय हेच कळेना. 6 जून 1674 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्यावरती राज्याभिषेक केला. ही घटना मराठा साम्राज्याच्या स्थापनेचा महत्त्वाचा टप्पा होता आणि रायगड किल्ला ह्या ऐतिहासिक घटनेचा केंद्रबिंदू बनला. महाराजांच्या काळातील बाजारपेठ. पेठेच्या दोन रांगात प्रत्येकी 22 दुकाने आहेत. पूर्वी घोड्यावरून बाजार केला जात असे, म्हणून की काय ह्या दुकानांची उंची एवढी उंचावर. त्यावेळेस अशीही संकल्पना होती की आगे दुकान पीछे मकान. काय कल्पना असेल नाही, फारच सुंदर. हे माझ्या उजवीकडे जे तुम्ही पाहत आहात ह्याला टकमक टोक असे म्हटले जाते. येथे पूर्वी फितुरांना कडेलोट करण्यात यायचे. बाजारपेठेतून पुढे गेल्यानंतर एक भव्य मंदिर दिसते. हेच ते जगदीश्वराचे मंदिर, महादेवाचे मंदिर. मंदिरात प्रवेश करताना एक भव्य सभामंडप लागतो. गडावर असताना महाराज जगदीश्वराच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी येत असत. प्रत्येक किल्ल्यावरती शिवमंदिर हे असतेच. ह्यामागे एक ऐतिहासिक कारण देखील आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ महादेवांच्या पिंडीवर घेतली होती. हर हर महादेव हे घोषणा वाक्य त्यांच्या शिवभक्तीचे प्रतीक होते. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.
रायगड हा किल्ला शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठा साम्राज्याची राजधानी बनला आणि आजही तो महाराष्ट्रातील अभिमान आणि वारसा दर्शवतो. जेव्हापासून इतिहास कळायला लागलं तेव्हापासून एकच व्यक्तीचं आकर्षण वाटू लागलं, ते म्हणजे आमचं महाराज. मंदिराच्या पहिल्या पायरीवरती हिरोजी इंदुलकर यांचे नाव कोरले आहे. शिलालेखात असे आढळते की सेवेसे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. मंदिरापासून थोड्याच अंतरावर महाराजांची समाधी आहे. समाधीचा चौथरा अष्टकोनी आहे. 3 एप्रिल 1680 रोजी शिवरायांचा मृत्यू रायगडावरती झाला होता. हीच ती जागा जिथे महाराजांना अग्नी देण्यात आली. येथे आल्यानंतर आपण आपोआपच नतमस्तक होतो. नगारखान्याकडून डावीकडे उतरून आले की समोर जी मोकळी जागा दिसते तो म्हणजे होळीचा माळ. पूर्वी ह्याच ठिकाणी एक मानाची होळी पेटवली जायची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळच शिरकाई देऊळ आहे. शिरकाई ही गडाची मुख्य देवता आहे. महादरवाजापासून थोड्याच अंतरावरती हा हत्ती तलाव आहे. गडावर असणाऱ्या हत्तींच्या स्नानासाठी व पिण्याच्या पाण्यासाठी हा तलावाचा वापर केला जात असे.
हत्ती तलावाच्या जवळच धर्मशाळेच्या इमारती आहेत. त्या इमारतींच्या जवळपास गंगासागर तलाव आहे. महाराजांच्या राज्याभिषेकानंतर सप्तसागर व सप्तनद्यांचे आणलेले तीर्थे याच तलावात विसर्जित करण्यात आली. म्हणूनच या तलावाला गंगासागर तलाव असे पडले. गंगासागर तलावाच्या दक्षिणेस दोन उंच मनोरे आहेत. त्यांनाच स्तंभ असे म्हणतात. जगदीश्वराच्या शिलालेखामध्ये या स्तंभांचा उल्लेख आहे. पूर्वी ही मनोरे 5 किंवा 7 मजली होती असे सांगितले जाते, पण आज 3च मजले दिसतात. जिवंतपणे पाहिलेला स्वर्ग म्हणजे श्रीमान रायगड. तर मग तुम्ही केव्हा येताय रायगड पाहायला?